नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. खरं तर या गोष्टीचा विचारही करू शकत नाही अशी गोष्ट लावण्या करणार आहे. इनॉग्रेशनच्या फंक्शनच्या दिवशी लावण्या त्याचबरोबर वल्लरी यांनी ईश्वरीला कोंडून ठेवलेलं आहे आणि इकडे अर्णव बिचारा वाट बघत बसलेला असतो आणि नेमकी लावण्या काय करते तर अर्णवला कॉफी घेऊन येते आणि अर्णवला ती कॉफी देते. खरं तर लावण्याने अर्णव सोबत आता गुलाबी रात्र घालवण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे. ती म्हणत असते की अर्णव, एकदा काही कॉफी तू पिला की आजची रात्र आपल्या दोघांची असणार आहे आणि खूप स्पेशल अशी होणार आहे. आणि मग तिने अर्णवला जवळ घेतलेलं आहे. अर्णवला गुंगी चढलेली असते, अर्णवला जवळ घेतलेलं असतं आणि अर्णव बरोबर ती रोमांस करू लागलेली असते. पण इथे ईश्वरी आलेली आहे, ती रणरागिणी बनून ईश्वरी आलेली आहे आणि ईश्वरीने त्या क्षणी लावण्याला अर्णवच्या जवळून खेचून घेतलेलं आहे आणि सनसनीत अशी कानाखाली तिच्या दिलेली आहे आणि तिला ठणकावून सांगितलेलं आहे की एक पतिव्रता स्त्रीच्या जर नवऱ्याला तू असं जवळ घेऊन त्याच्यासोबत लगट करण्याचा स्वप्न पाहत असशील तर तुला त्याची अद्दल घडवावीच लागणार आहे, असं म्हणत ईश्वरीने लावण्याचा थोबाड फोडलेला आहे. आणि इकडे अर्णव मात्र जाम खुश झालेला आहे. ईश्वरी अर्णव इकडे लावण्याला ठणकावून सांगत असते तेव्हा मात्र अर्णव टाळ्या वाजवत आहे, एवढा खुश तो झालेला आहे, कारण ईश्वरीने बायकोच्या हक्काने लावण्याचं थोबाड फोडलेलं आहे. तर हे सगळं कसं होणार, घरातून ईश्वरी कशी जाणार आहे, तिथपर्यंत कशी पोहोचणार, हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर लावण्या इकडे आलेली असते आणि लावण्या सांगत असते की आपल्याला इनॉग्रेशन करायचं आहे, विंटर सीझनचं जे कलेक्शन आहे त्याचं इनॉग्रेशन ओपनिंग करायचं आहे. तर तेव्हा मात्र अर्णव म्हणालेला असतो की या ओपनिंगसाठी ईश्वरी आणि मी आम्ही दोघंही एकत्र असणार आहोत. आता मात्र लावण्याला खूप राग आलेला असतो. लावण्या म्हणत असते की गरज काय आहे तिची? तेव्हा इकडे अर्णव तिला ठणकावून सांगतो की का गरज नाहीये तिची, कारण तिच्यामुळे हे डील क्रॅक झालेलं आहे, तिच्यामुळे हे सगळं पॉसिबल झालेलं आहे आणि तरीही जर तू म्हणत असशील तर तिने यायचं नाही तर नाही. एकतर महत्वाची गोष्ट ही आहे की ती माझी बायको आहे आणि त्याचबरोबर कालची जी कॉन्फरन्स होती, कालचं जे डील होतं इन्व्हेस्टर सोबतचं, ते तिच्यामुळं पॉसिबल झालेलं आहे. त्यामुळं ती या मीटिंगला येणार, या इनॉग्रेशनला येणार आहे आणि इनॉग्रेशन हे ईश्वरी आणि माझ्या हस्तेच होणार आहे असं अर्णवने सांगितलेलं असतं. आता लावण्याला खूप राग आलेला असतो. अर्णवने आता ऑफिसमध्ये जायची तयारी केलेली आहे, कारण त्याला थोडंसं घाई असल्यामुळं लवकर जावं लागणार आहे. आणि ईश्वरीला तो सांगत असतो की तू परत ये, पण आज मी तुला एकटीला घरी सोडून जातोय, मला खरं तर टेन्शन येते या गोष्टीचं. तेव्हा ईश्वरी म्हणते काळजी करू नका. पण आता जो ढोमकावळा आहे म्हणजेच राकेश, तो तर वाटच बघत बसलाय कधी एकदा संधी मिळते. आता एकदा माझी इंदोरी जिलेबी माझ्या मिठीत आली की झालं. इतके दिवस झाले मी वाट बघत होतो, पण फायनली ती संधी मला मिळालेली आहे आणि आता माझी इंदोरी जिलेबी ही माझी होणार आहे, अशी स्वप्न हा राकेश पाहत असतो. इकडे लावण्याने वल्लरीला सांगितलेलं आहे काहीही झालं तरी ही ईश्वरी ऑफिसमध्ये येता कामा नये, आजच्या इनॉग्रेशनला तिला येऊ द्यायचं नाही, तिला तिथं पोहोचू द्यायचं नाही, अशी स्वप्न आता लावण्या पाहत आहे. तर इकडे ईश्वरी मात्र आता या सगळ्यामध्ये खूपच मोठ्या संकटात अडकलेले आहे. बिचारा ईश्वरीला या गोष्टीची कल्पनाही नाही. ईश्वरी आवरून त्या टायमिंगच्या वेळेस ऑफिसमध्ये पोहोचणार आहे. खरं तर अंजलीची तब्येत ही थोडीशी ठीक नाहीये, त्यामुळे ईश्वरीला तिचीही काळजी वाटत असते. इकडे राकेश मात्र जाम खुश झालाय, त्याला खूप भारी वाटत आहे की चला फायनली आपल्याला मौका मिळालेला आहे, आता या मौके पर चौका लगाना बाकी आहे असं तो म्हणत असतो. आणि तो म्हणतो की काहीही झालं तरीही मला आता इंदोरी जिलेबीला माझ्या मिठीत पाहायचं आहे, आता दुसरं कोणीही इथे नको आहे. इकडे अर्णव ऑफिसमध्ये पोहोचलेला आहे. अर्णव त्याचबरोबर आकाश सगळेजण आता गेलेले आहेत, फुल तयारी सुरू आहे. इकडे लावण्याने खूप छान अशी फिल्डिंग लावलेली आहे. काहीही झालं तरीही लावण्याने जे ठरवलेलं आहे की अर्णव सरांना मी माझ्याकडे, अर्णवला माझ्याकडेच खेचून घेणार आहे, असं तिचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न ईश्वरी कशा पद्धतीने आता उधळणार आहे. कारण तिने इकडे वल्लरीला सांगितलेलं असतं की हिला अजिबात तिकडे येऊ द्यायचं नाही. आणि ईश्वरी ज्या पद्धतीने आता ईश्वरीला तिथे अडकवलेलं आहे, ईश्वरी घरी असते, ईश्वरीला त्या रूममध्ये बंद केलेलं असतं आणि ईश्वरी बिचारी आता विचार करू लागते की काय करायचं. तेव्हा ईश्वरीच्या लक्षात येतं की हे सगळं करणारी कोण आहे, या सगळ्यामागे कुणाचा हात आहे. ही गोष्ट मात्र ईश्वरीच्या चांगलीच लक्षात आलेली आहे. कारण मामी पण तिच्याशी ठीक वागत नाहीये, त्याचबरोबर हा राकेश तर कोणत्याही थराला जाऊ शकतो हे सुद्धा ईश्वरीला माहिती आहे. त्यामुळे ईश्वरी थोडी सावधच असते. आणि त्याचबरोबर आता ईश्वरीला अर्णवने सांगितलेलं असतं की काही झालं तरी तुझा मोबाईल तुझ्यापासून दूर होऊ द्यायचा नाही, तो मोबाईल तुझ्या जवळच ठेवायचा, कारण ऑफिसमध्ये जे घडलं त्यामुळं तुझ्या जीवाला धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. अर्णवने ईश्वरीला सांगितले, कारण मागच्या वेळेस सुद्धा राकेश ईश्वरीवरती जबरदस्ती करणार होता, तेव्हा सुद्धा अर्णव ऐनवेळी तिथं पोहोचलेला असतो, म्हणून या सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकलेल्या असतात. आवर्जून अर्णवने सांगितल्यामुळं ईश्वरी मात्र तिचा मोबाईल हा तिच्या जवळच ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्यासोबतच अंजली सुद्धा तिच्या मदतीला आहे. अंजली तिथं असते. अंजली म्हणत असते की ईश्वरी चल, आपण तुझी तयारी करूया, छान असं तयार झालं पाहिजे. आज तुझ्या हस्ते इनॉग्रेशन होणार आहे. तू आणि अर्णव तुम्ही दोघं जण एकत्र असणार आहात. आज पहिल्यांदाच ऑफिसमध्ये तू अर्णवची बायको म्हणून तिथे या फंक्शनसाठी असणार आहे. याआधी तू होतीस अर्णवची पीए म्हणून तू तिथं होतीस, पण आज अर्णवची बायको म्हणून तिथं जाणार आहेस. तेव्हा मामा सुद्धा ईश्वरीला सांगत असतात. म्हणजे अजून तरी राकेश आणि त्याचबरोबर लावण्या आणि वल्लरी यांचा प्लॅन काही सक्सेस झालेला नसतो. मग अंजली ईश्वरीची तयारी करण्यासाठी ईश्वरीला मदत करत असते. ईश्वरीला सांगत असते की कोणती साडी नेसायची, काय करायचंय. इकडे वल्लरी आणि राकेश बोलत असतात. वल्लरी म्हणत असते की काही झालं तरीही त्या फंक्शनला पोचता कामा नये. जावई बापू काय करावं लागेल, तुम्हाला काय वाटतं, असं वल्लरी इकडे राकेशला विचारते. आता राकेशचे जे फालतू प्लॅन असतात ते सुरू होतात. राकेश सांगू लागतो की मला काय वाटतंय माहितीये का, तिला रूममध्ये आपण बंद करून ठेवूया आणि तुम्ही जा इथे, मी थांबेल, मी तिला काही झालं तरी इथून ना हलू देणार नाही. हा सगळा राकेशने प्लॅन केलेला असतो आणि तसंच तो त्या वल्लरीला सांगतो. म्हणजे ईश्वरीला तिच्या रूममध्ये लॉक करायचं आणि एकदा का घरातले सगळे बाहेर पडले की आपण आपली संधी साधायची, हे इतकं घाणेरडं प्लॅनिंग त्याचं ठरलेलं असतं. आणि वल्लरी सुद्धा त्याच्यामध्ये सामील होते, कारण वल्लरीला असं वाटतं की चला जावई बापू आहेत ना, आणि जरी काय उद्या राडा झाला तर या राकेशवर ढकलून रिकामं व्हायचं, एवढंच त्या वल्लरीच्या मनात असतं. इकडे अर्णव ऑफिसमध्ये आलेला आहे. छान अशी सगळी तयारी झालेली आहे. त्याचबरोबर आकाश सुद्धा अर्णव बरोबर आहे. आकाश सुद्धा अर्णव सोबत तेवढंच तोडीस तोड काम करत आहे. अर्णवच्या हाताखाली तो नवीन नवीन गोष्टी शिकत आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं चालू असतं तेव्हा ईश्वरी तयार होत असते, तेव्हा राकेश मात्र इकडे जाम खुश झालेला असतो. त्याला खूप भारी वाटत असतं. तो म्हणत असतो की माझी इंदोरी जिलेबी खरंच भारी दिसते, असं तो म्हणत आहे आणि ईश्वरीकडे एक टक पाहत असतो. इकडे लावण्याला वल्लरीने फोन केलेला आहे. वल्लरी म्हणते की इथलं सगळं आम्ही मॅनेज केलेलं आहे, तिथलं तू मॅनेज कर, माहितीये ना तुला काय करायचं आहे. वल्लरी म्हणते की मामी काळजी करू नका, आज सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होणार आहेत. म्हणजे इकडे लावण्याला अर्णव सोबत रात्र घालवायची आहे, तर इकडे राकेशला ईश्वरी बरोबर हे करायचं आहे. हे सगळं त्यांचं चाललेलं आहे. खूप घाणेरड्या वृत्तीची ही माणसं आहेत. आणि इकडे मामी सुद्धा लावण्याची मदत करत आहे. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे मामीचं जे वागणं असतं ते पूर्णपणे चुकीचं असतं. आणि त्यासोबतच इकडे लावण्या म्हणत असते की फक्त मामी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते ईश्वरीला काहीही केल्या पोहोचू द्यायचं नाही. हे बोलल्यानंतर इकडे ईश्वरीला हा जो फोन असतो तो ऐकायला मिळालेला असतो, त्यामुळे ईश्वरी आता सावध होते. ईश्वरी म्हणते की मला आता काळजी घ्यावी लागणार आहे. अर्णव सरांनी मला सांगितले मी जोपर्यंत तिथं पोहोचणार नाही तोपर्यंत इनॉग्रेशन होणार नाही. आणि त्यामुळं आता इकडे अर्णव आणि त्यासोबतच इकडे लावण्या ऑफिसमध्ये आहेत. लावण्याने अर्णवसाठी स्पेशल अशी कॉफी बनवून आणलेली आहे आणि ती कॉफी ती अर्णवला देते आणि अर्णवला म्हणत असते की हे मी तुझ्यासाठी बनवून आणलंय. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की आता अर्णवला ती कॉफी देते आणि मनातल्या मनात ती बोलू लागते, एकदा का अर्णवने ही कॉफी पिली की आजची गुलाबी रात्र माझी आणि अर्णवची होणार आहे. अर्णव मात्र त्याच्या कामात असतो, त्याला माहिती नाहीये आता इनॉग्रेशनची छान तयारी सगळी झालेली आहे, कोणत्याही क्षणी ईश्वरी येईल आणि त्यांनी ठरलेलं जे टायमिंग आहे त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतील. तेव्हा मात्र अर्णव पाहत असतो. मग लावण्याने त्याच्यासाठी ब्लॅक कॉफी आणलेली आहे. अर्णवला काही लक्षात येत नाहीये की लावण्याचा काही डाव असेल किंवा तिच्या मनात काहीतरी आहे, अशा कोणत्याच गोष्टी अर्णवच्या लक्षात आलेल्या नसतात. अर्णव मात्र ती कॉफी घेतो आणि कॉफी प्यायला लागतो. पण लावण्याच्या डोक्यात मात्र सुरू आहे की आता अर्णव एकदा का कॉफी पिला की हा अर्णव माझा होणार आहे, मग त्याला कोणीही अडवू शकत नाही. एवढा घाणेरडा विचार या लावण्याने केलेला असतो. आणि मग मात्र लावण्या अर्णवला ती कॉफी देते आणि अर्णवने कॉफी पिता क्षणी त्याला गरगरायला सुरुवात होती. अर्णवला त्रास होऊ लागलेला असतो आणि अर्णवला एक नशा चढते, म्हणजे तो गुंगीत असतो. त्याला कळतच नाहीये की कारण कॉफीमध्ये काय टाकलेलं आहे, त्याला माहितीच नाहीये. ब्लॅक कॉफी ऑलरेडी कडवटच असते, त्यामुळे त्याच्या लक्षातच येत नाही की या कॉफीमध्ये काहीतरी मिसळलेलं असेल. अर्णव आता अर्णववरती स्वतःचाच ताबा राहिलेला नसतो. अर्णव मात्र तिथे लटपटतच असतो, त्याला व्यवस्थित चालताही येत नाही. म्हणजेच ऑब्विसली या कॉफीमध्ये या लावण्याने भांगेची गोळी टाकलेली असते आणि मग अर्णव तशा पद्धतीने वागू लागतो. अर्णवचा तोल जात असतो. त्या क्षणी तिथे लावण्य येते आणि अर्णवला आधार देते आणि अर्णवला स्वतःच्या मिठीत घेते. अर्णवला तिने मिठीत घेतलेलं असतं आणि ती म्हणत असते की आता हा ASR माझा झालेला आहे. अर्णव आणि मला, आम्हाला दोघांना एकमेकांपासून कोणीही वेगळं करू शकणार नाही, असं तिचं बोलणं चालू आहे. आणि त्यासोबतच अर्णवच्या ती जवळ जात असते. अर्णवसोबत आता तिने रोमांस सुरू केलेला असतो. तिला असं वाटत असतं की चला आता सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडणार आहेत आणि सगळं आपण ठरवलेलं आहे तसं होणार आहे, असं त्या लावण्याच्या डोक्यात सुरू झालेलं आहे. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की लावण्याने हे सगळं कारस्थान सुरू केलेलं असतं आणि त्यासोबतच लावण्या अर्णवला जवळ खेचू लागते, त्याच्या गालावरती त्याचबरोबर त्याच्या कपाळावरती ती किस करू लागते. आणि त्यानंतर आता लावण्याची मजल इथपर्यंत पोहोचलेली असते की ती आता त्याच्या खूप जवळ चाललेली असते आणि त्याच वेळी तिथे ईश्वरी पोहोचलेली असते. कारण लावण्या ही अर्णवच्या इतक्या जवळ गेलेली असते की आता कोणत्याही क्षणी काहीही घडू शकतं अशा पद्धतीच्या गोष्टी चालू झालेल्या असतात. आणि तेव्हा मात्र तिथे ईश्वरी पोचलेली आहे आणि लावण्याच्या हाताला धरून तिने त्याला तिला बाजूला खेचलेला आहे आणि त्या क्षणी एक सनसनीत अशी कानाखाली लावण्याच्या लगावलेली आहे आणि दाखवून दिलेला आहे की मी अर्णव सरांची बायको आहे. लांब राहायचं अर्णव सरांपासून. एखाद्या पतिव्रता स्त्रीच्या समोर जर तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल तर त्याला काय भोगावं लागेल हे आता ईश्वरीने दाखवून दिलेलं असतं. आणि आता मात्र लावण्याला कळायचं बंद होतं. ईश्वरीने फक्त सनसनीत कानाखालीच लगावलेली नसते, तर तिला हेही दाखवून दिलेलं असतं की मी अर्णव सरांची बायको आहे आणि तू आत्ता अर्णव सरांच्या सोबत जे काय करत होतीस ते पूर्णपणे चुकीचं होतं, हे दाखवून दिलेलं असतं. आणि ईश्वरी मात्र भयानक चिडलेली असते. अर्णवला तिने जवळ घेतलेलं असतं. अर्णवने ईश्वरीच्या पोटाला घट्ट पकडलेला आहे आणि तो तिला पकडून उभा आहे. आणि ईश्वरी मात्र इकडे सांगत असते की माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, पुन्हा जर माझ्या नवऱ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, माझ्या नवऱ्याच्या जवळपास जर जाण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. ईश्वरीचं हे जे रौद्र रूप असतं ते पाहून अर्णवला खूप भारी वाटत असतं. तो हसत असतो, तो नशेमध्ये असतो, तरीही त्याला जाणवत असतं की ईश्वरी भयानक अशी चिडलेली आहे. ही गोष्ट त्याच्या लक्षात आलेली असते आणि तो मात्र खुश झालेला असतो. आणि ज्या क्षणी ईश्वरीने सनसनीत अशी कानाखाली या लावण्याच्या लगावलेली असते तेव्हा तर अर्णवला इतका आनंद झालेला असतो की अर्णव अक्षरशः टाळ्या वाजवायला सुरुवात करतो, म्हणजे तो ईश्वरीवर खुश झालेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.